8 वाजून गेले तरी पण जेवणाचा काय पत्ता नाही. बरं झालं तू आलास.
काय झालं बाबा?
ये बस. अरे सूनबाई ऑफिस मधून आले ना, ती रूम मध्येच आहे, ती बाहेर आलीच नाही. अरे जेवणाचं काय?
असं आहे का? ठीक आहे, मी आतमध्ये जाऊन बघतो. हा पूजा, ए पूजा, उठ. अगं झोपलीस काय संध्याकाळची?
माझं डोकं खूप दुखतंय.
अरे देवा. अगं पण जेवणाचं काय करायचं? बाबा विचारतायत.
मी आज जेवण नाही करू शकत हो. मला काही सुचतच नाहीये.
ठीक आहे, बघतो मी काहीतरी बाहेरून मागवतो. झोप तू. हा,
हा.
काय मागवू? व्हेजच मागवतो काहीतरी.
काय गरज नाही बाहेरून मागवायची.
पूजा, पूजा उठ. अगं उठ उठ उठ. अगं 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 आरामात आरामात, रिलॅक्स. अगं ताट वाढलंय ना म्हणून चल बोलतोय.
बाहेरून जेवण मागवलं?
नाही, काय मागवू? व्हेजच मागवतो काहीतरी.
काय गरज नाही बाहेरून मागवायची.
अहो पण बाबा काहीतरी मागवतो ना.
नको, तू ये, ये इथे बस, ये ये बस.
अहो बाबा उशीर झालाय, जेवणाचं काय करायचं?
अरे आपण बनवू की. अरे पूजाच्या आधी आपणच बनवायचो ना जेवण.
हो बाबा, पण
आता पण काय? अरे जॉब करते ती. अरे ती पण दमत असेल ना. आपण नको का तिचा विचार करायला?
हो बाबा, सॉरी.
सॉरीचा राहून दे. चल माझ्याबरोबर किचन मध्ये चल, आपण दोघांनी करूया जेवण.
चला. हा.
चल.
खरंच मी किती नशीबवान आहे की मला सासरे पण वडिलांसारखे मिळाले.
असं काय करतेस बाय? अगं तू पण ना माझ्या मुलीसारखीच आहेस. आणि हो विजय, एखादी घरात जेवणासाठी मुलगी मिळते काय बघ बाहेर, म्हणजे कामावर आली ना बाय तर तिची दगदग होणार नाही.
हो बाबा.
देवा, माझ्या नवऱ्यासारखा नवरा आणि आबांसारखे सासरे प्रत्येक मुलीला मिळो.
राणी सरकार, कोणत्या विचारात पडलात? चला जेवण करून घेऊया.
हो.
चला.
चला.
चला बाबा.
मंडळी, नात्यात बंधन नसली तर नात्याचा बंध अजून दृढ बनतो.
मंडळींनो, आपल्या आयझेडला सबस्क्राईब करण्यासाठी या आयकॉनला दाबा आणि घंटेला पण दाबायला विसरू नका. ऑलमध्ये जाऊन टाका जो खदलवून. गाववाल्यानो, आमचे इतरही भाग बघण्यासाठी ह्या दिलेल्या लिंकला क्लिक करा. आणि हो, आजचा भाग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, घंटेला क्लिक करायला विसरू नका, कारण त्यामुळेच कळणार आहे तुम्हाला आमच्या नवनवीन अपडेट्स. काय समजली हो ना?